जे सांगितलं आहे ते अतिशय तंतोतंत बरोबर आहे. सगळ्यांनी प्रशासनाला विनंती केली, माझी विनंती मुख्यमंत्र्यांना आहे आणि दोन्ही मंत्र्यांना आहे, गडकरी साहेबांना पण आहे आणि देवेंद्र फडणवीसांना पण आहे. त्यांच्या दोघांचंही हे आजोळ आहे. या आजोळामध्ये जर तुम्ही ही लॅबोरेटरी करत असाल तर हे कसं चालेल? उठसूट कधी ना कधी हा प्रयोगशाळा ही, हा जो माणूस आहे हा कोणत्या पोझिशनमध्ये आहे, आजी माजी तर सगळेच जण असतात. एवढा कोणता गोंधळ की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन हा गोंधळ करतात. आणि कोण आहे किरीट सोमय्या? Who is he? Who is Kirit Somaiya? कशासाठी? वाय? हे यांनी उगाचच हे नवीन नवीन आणि इलेक्शन आले की हे दिसतात नाटक करताना. ही नाटकं अजिबात सहन केल्या जाणार नाही. प्रशासनावर आणि पोलीस यंत्रणेवर जो काय दबाव आणायचा प्रयत्न करतायत महाराष्ट्र शासन, हे बरोबर नाही. हे पूर्णपणे निषेधार्ह आहे. आणि एकही रोहिंगी नाही सापडली तरी पण गोंधळ घालणं सुरू आहे. हे अमरावती जिल्ह्याच्या वातावरणासाठी, अमरावती शहराच्या, महाराष्ट्राच्या वातावरणासाठी, देशाच्या वातावरणासाठी काय चांगलं नाही. सत्ता त्यांचीच आहे ना, मागच्या 10 वर्षापासून तेच आहेत ना सत्तेत.